धर्माच्या नावाने वेगळं बोललं जातंय. एक समाज बकरा खातो, दुसरा समाज रेडा खातो, तिसरा समाज गाय खाती. अरे काय चाललेली आजची परंपरा नाही, ही परंपरा आहे अनेक देशाची. ही का सांगतो मी, छत्तीस कोटी देव शिजवून खाणारी ही अवलाद, छत्तीस कोटी शिजवून खाणारी ही मांगाची अवलाद तुमच्या पुढे आहे. का कोप होत नाही माझ्यावर? सवाल आहे व्यवस्थेला, सवाल आहे इथल्या विचारवंताला. जर माझ्यावर कोप करायचा असेल तर शंभर टक्के कोप झाला पाहिजे. आता तिथं लंगू पंगू झालो पाहिजे. म्हणून आता कुणाला धर्माच्या नावानं छेडलं जाणार नाही, कुणाला वेगळ्या पद्धतीने छेडलं जाणार नाही. काय अवस्था आहे, बेकार अवस्था आहे. एका बाजूला जा, आमचं शेतकऱ्याचे हाल चालले, ती पशुधन सांभाळता सांभाळता पशुधन सांभाळतो, शेती करतो आणि ते पशुधन म्हातारं झालं की काय करतो, तो कुरेशीला विकतो आणि कुरेशी काय करतो, त्याचा व्यापार करतो. ही चूक आहे का? शेतकऱ्यांना असं ठरलंय का की पशुधन मरेपर्यंत सांभाळायचं? ठीक आहे, ठरलं असेल तर तसं सांगा. मग ते तसंच शेतकऱ्याला परवडतं का सांभाळायला? थकलं पशुधन तर त्या ठिकाणी आमच्या कुरेशीला विकावा लागेल, कुरेशीला व्यापार करावा लागेल आणि व्यापार केल्याची नंतर तिथली अर्थव्यवस्था मजबूत होईल. खरी अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम आमचा कुरेशी समाज करतोय या भारत देशाला सांगितलं पाहिजे. त्या बकऱ्याची ज्या ठिकाणी कापलं जातंय ना, तिथला महसूल किती जमा होतोय पहा. त्या ठिकाणी कत्तलखाने त्या ठिकाणी महसूल किती होतोय ते पहा. हा जर महसूल पाहिला तर भरपूर आमचा कुरेशी समाज अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम हा कुरेशी समाज आमचा करतोय आणि त्याच्यावर आता अन्याय होतोय. हा अन्याय आम्ही सहन करून दिला जात नाही.
कर्नल आता आठवण करून दिली. कर्नल कुरेशी देशासाठी, भारत देशासाठी काम केले. तिचं योगदान विसरला का तुम्ही? अरे नुसतं भारत माता की जय म्हणून चालणार नाही, आपल्याला चांगल्या पद्धतीने लढणार लढावं लागणार आहे. तिचं योगदान विसरलात का तुम्ही? विसरता येणार नाही. प्रत्येक भारत देशामध्ये आमच्या कुरेशीचं महत्वाचं स्थान अग्रेसर आहे. म्हणून आता या ठिकाणी आपण न थांबता चांगल्या पद्धतीने आंदोलन केलं पाहिजे. काय गडबड गडबड काय कतलखाने केले? सॉरी, गोशाळा काढली. गोशाळा, त्या गोशाळेमध्ये काय अंदाज अंदाज आहे? तिथं किती जनावर आली, किती पशुधन त्या ठिकाणी आलं, नोंद आहे का? अजिबात नाही. किती तिथून बाहेर गेले पशुधन, नोंद आहे का? अजिबात नाही. मग इथं नोंद नाही, तिथं नोंद नाही. ही गोशाळा कोणाची आहे बाबा? तिची पण कलेक्टर साहेबांनी तपास केला पाहिजे, गोशाळेतला भ्रष्टाचार बाहेर काढला पाहिजे. तरच आम्ही आता थांबणार आहोत. आम्हाला डिवचलंय तुम्ही, शांत बसणार नाहीत आम्ही. गोशाळेमध्ये आमचे अनेक लोकांचे जनावर पकडली, दहा लाख रुपये दंड केला, ती गोशाळेमध्ये जनावर घातली आणि त्या ठिकाणी सोडून दिली का नाही? नाही तर ती वेगळ्या माध्यमातून ती जनावर खरेदी दिली गेली आहे. याचा हिसाब आम्हाला पाहिजे. याचा हिसाब आम्हाला देणार आहेत का नाही? एवढाच आपल्या पुढं मी तुमच्या पुढे बोलतो. आणि श्रमिक मानवाधिकार संघ, मानवीय अभियान या संघटनेच्या वतीनं आपल्याला मनापासून पाठिंबा देतो. ज्या ज्या ठिकाणी मला तुम्ही लढायला बोलवताल त्या त्या ठिकाणी मी तुमच्या सोबत लढायला तयार आहे. नुसतं मी तुम्ही पुढे चला, मी मागे येतो अशा म्हणणाऱ्यापैकी मी नाही. मी तुमच्या सोबत रक्ताचा पाट जरी साडेसात झाला तरी तुमच्या सोबत लढायला आहे. शेवटी मी दोन घोषणा देतो आणि दोन घोषणा संपवून मी थांबवतो. हात वर करून घोषणा सगळ्यांनी द्यायच्या, दोन हात वर करून मोठी बांधून. हम अरे कलेक्टरचा कान फाटलं पाहिजे रे, कलेक्टरचं कान फाटलं पाहिजे. ते कलेक्टर किती शहाणा आहे ना ती मला माहिती आहे. त्याचे कान फाडा. कुरेशी समाजाचा आवाज जाऊ दे त्याच्या पुढं, त्याच्याशिवाय बस जमणार नाही. अरे हम सब हम सब हम सब. मी म्हणे लढेंगे, तुम्ही म्हणायचं जीतेंगे, बरोबर आहे? आज लढेंगे, लढेंगे, जीतेंगे, जीतेंगे, जीतेंगे. आज लढेंगे, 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 लढेंगे. हम सब, हम सब. कोई आदमी हाथ नीचे ही है, क्यों रे बाबा, ऐसा सन्नाटा क्यों? हम सब, हम सब लढेंगे, लढेंगे. मी बाबासाहेबाची घोषणा देईन, तुम्ही घोषणा देणार का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे ठहरे हुए सीधे हाथ के.